नमस्कार, मी कोमल the झकास रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत रवा केक. त्यासाठी हे मी खायचं तेल घेतलेलं आहे चार चमचे, त्यामध्ये हे तीन चमचे दही, जास्त आंबटही नाही घ्यायचं दही, साखर चार चमचे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पिठी साखर टाकली तरीही चालेल. पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं, असं विरघळून घ्यायची साखर. आता आपण त्यामध्ये हा एक वाटी रवा आहे, त्यामध्ये खाण्याचा सोडा एक चमचा आणि बेकिंग पावडर एक चमचा. हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, जाड बारीक. आता यामध्ये आपण एक वाटी दूध टाकूया आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. एक वाटी रव्याला एक वाटी दूध पुरेसं होतं. हे चांगलं मिक्स झालं की हे अर्धा तास झाकून ठेवायचं. अर्ध्या तासानंतर हे पहा, रवा चांगला फुललेला आहे पहा, आणि मिश्रण थोडं घट्ट झाले हे पहा. हे अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची. आणि आता आपण केकच्या टीनला ग्रीस करून घेऊया. पूर्णपणे तेल लावून घ्यायचं भांड्याला. बटर पेपर असेल तर बटर पेपर टाका, नाहीतर मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरायचं. मी गव्हाचं पीठ भुरभुरले पहा. आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं. त्यावर सजावटीसाठी टुटी फुटी टाका किंवा मग तुम्हाला ड्रायफ्रूट हवे असतील तर ड्रायफ्रूट टाका. आणि आता गॅसवर कढई ठेवायची, रिकामीच ठेवायची, त्यामध्ये काही टाकायचं नाही. आणि हा स्टँड ठेवायचा आणि पाच मिनटं ही कढई गरम करून घ्यायची, प्रीहीट करून घ्यायची. पाच मिनटानंतर आता आपण हा केकचा टीन ठेवूया कढईमध्ये. कढईत बसत नसेल तर तुम्ही टोपामध्ये बेक केला ना केक तरीही चालेल. पूर्णपणे असं पॅक झाकण बसलं पाहिजे. आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनटं केक बेक करून घ्यायचा. हे पहा, चाळीस मिनटानंतर मी केक उघडून पाहते. केक चांगला बेक झालेला आहे. टूथपिक किंवा अशी सुरी घ्यायची आणि त्याने चेक करायचं, ती क्लीन आली तर चांगला बेक झालेला आहे केक. हे पहा, अर्धा तास थंड करून घ्यायचा आता. आणि अशा त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या सुरीच्या साहाय्याने.
आणि असं उलटं करून टॅप करून लगेच केक निघतो. हे पहा, मस्त जाळीदार मौसूद स्पंजसारखा एकदम बेकरी स्टाईल केक झालेला आहे. हा केक चहाबरोबर लहान मुलांना खूप आवडतो. हा केक तीन दिवस सहज टिकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.